परभणी शहरातील शिवाजी कॉलेजच्या सभागृहात शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने भव्य पद वितरण सोहळा व शुभ दीपावली निमित्त स्नेहसंवाद मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून करण्यात आली. या दरम्यान शिवसेना शहर शाखेच्या वतीने जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांचा भव्य सत्कार केला. या कार्यक्रमात अनेक शिवसेनेची कार्यकारिणी जाहीर केली. यात परभणी, सेलू, पालम इत्यादी ठिकाणच्या शिवसेना शिंदे गटामध्ये अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ची निवड जिल्हा प्रमुख आनंद भरोसे यांनी केली. शिवसेना नेते आनंद भरोसे यांनी म्हणाले की आगामी सर्व निवडणुका स्वबळावर लढविण्यात येतील असे मत भरोसे यांनी मांडले व तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे हे उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार सुरेश जाधव, भास्कर लंगोटे, माजी आमदार हरिभाऊ लहाने, महिला आघाडीच्या नेत्या सखुबाई लटपटे, महिला आघाडीच्या महानगर प्रमुख गीताताई सूर्यवंशी, शहर अध्यक्ष माणिक पौडे, शेख शबीर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आजचा जो पदाधिकारी आणि सर्व आमचे शाखा प्रमुख यांचा जो दीपावली मिलन आणि त्यासोबतच पद वाटपाचा हा जो कार्यक्रम होता, त्यामध्ये माझी निवड होऊन, जिल्हाप्रमुख निवड होऊन दोन तीन महिने झाले. त्यासोबतच महानगर प्रमुख म्हणून हं, आमचे माणिकरावजी पोंडे यांची निवड झाली. त्यासोबतच शहर प्रमुख म्हणून सचिन पाटील यांची निवड झाली. आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन जे जे पदं या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य आपल्या कार्यकर्त्यांना म्हणा या ठिकाणी देण्यात येत आहेत, त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही पदवाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि जी महायुतीच्या अनुषंगानं जे लोकसभेला आणि त्यासोबतच विधानसभेला महायुती ही या ठिकाणी होती, त्याच अनुषंगानं आम्हीसुद्धा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून लढवण्याचं ठरवलेलं आहे. जर कोणी जर का स्वबळाची भाषा जर का वापरत असतात तर शिवसेनाही या ठिकाणी स्वबळावर नगरपालिका असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ही स्वबळावर लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत. कारण आज तुम्ही पाहिलं की परभणीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठ्या प्रमाणावर आहे. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, त्यासोबतच महानगरपालिकेच्या भागात असेल, तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की स्वबळाची भाषा महायुतीच्या कोणत्याही नेत्यांनी या ठिकाणी करू नये. महायुतीसोबत आम्ही या ठिकाणी लढवण्यास आम्ही तयार आहोत. त्यासोबत या ठिकाणी चर्चा नाही झालेली आहे. आमचे जे वरिष्ठ, आम्ही जिल्ह्याचे तीन जिल्हाप्रमुख, त्यासोबतच आमचे महानगर प्रमुख आणि शहर प्रमुख आणि त्यासोबतच आमचे सर्व तालुका प्रमुख आणि आमचे वरिष्ठ नेते यांना जिल्ह्याची भूमिका स्पष्ट सांगणार आहोत. आणि त्या अनुषंगानं आम्ही जर ज समोरचे महायुतीतले जे घटक पक्ष आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल आणि त्यासोबत राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, यांना आम्ही प्रस्ताव आम्ही देणार आहोत. महायुतीच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या लढवल्या पाहिजेत म्हणून.